जय श्रीराम शेतकरी बंधूंनो, आपल्यासारखी क्वालिटी रोपं कुठं मिळत नाही. त्याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर आज 26/11/2025ला आपण थाई सफेद जांभळ लोडिंग करत आहोत. प्राध्यापक श्री नानासाहेब भाऊसाहेब गांगड सर, गांगड वस्ती, मुक्काम पोस्ट बाबरतरा, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगरसाठी सरांनी जे आता मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ घेतला आहे, त्याचबरोबर चिक्कू, ऑल पाईस अशी सर्व रोपं घेतलेली आहेत. आता थाई सफेद जांभळ, जी जांभळ आपल्याला मेडिसिन आहे, त्याचबरोबर औषधी जांभळ म्हणून बाजारात जी आपल्याला 350 ते 450 रुपये किलोनं जाते आणि वैशिष्ट्य म्हणजे ही जांभळ थंडीच्या दिवसामध्ये बाजारात येते. जांभळाची कलर हा पांढरा असतो. पूर्ण शुगर फ्री जांभळ असल्यामुळं बाजारामध्ये चांगली मागणी असणारं हे श्री गांगड सरांनी रोपं बुकिंग केलेले आहेत. 450 जांभळ लोडिंग चाललेले आहे. त्याचबरोबर इतरही फळझाडे, तसेच दुसरं जे लोडिंग होणार आहे शंतनू ॲग्रो फूड्सचे सर्वसर्वा श्री सुनील राऊत सर, त्यांनी पण आपल्याकडं खुटबावचे आहेत. दौंड तालुक्यातलं लोडिंग होणार आहे पेरूचं L49. तर अशी आपल्याकडं सर्व रोपं मिळत असतात. कमी पाण्यामध्ये येणारी जांभळ, थाई सफेद जांभळ असेल म्हणजे पांढरी जांभळ, त्याचबरोबर कोकण भाडोले असेल, चिंच PKM Thai चिंच असेल, गोड चिंच असेल, त्याचबरोबर आवळा, लिंबू अशी सर्व रोपं आपल्याकडे मिळतात. अगदी 2 वर्षापासून 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील 1982ची नर्सरी आहे. 35 एकरात मलकापूर आणि लांजामध्ये 32 एकरात 250 कामगार, 40 कोटीची उलाढाल. नंतर म्हणतो तुम्हाला आपला विशेष भारी असतो. शासनमान्य नर्सरी आज आपल्या नर्सरीला 44 वर्षे पूर्ण झाले आहेत. 250 कामगार हे मलकापूर युनिटला काम करतात आणि 110 कामगार हे आपल्या लांजाच्या युनिटला काम करतात. असे हे सर्व ठिकाणी काम चालू असते. त्याचबरोबर 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आणि त्याचबरोबर मलेशियन डॉर्फ ज्या महाराष्ट्रात आपल्या आता सध्या 600 बागा लागलेल्या आहेत, त्यामध्ये जालना असेल, त्याचबरोबर जालनामधील रोहिलागड असेल, जालनामधील बाणाजीवाडी परतूर तालुक्यातला असेल, तसेच इतरही ठिकाणी आपल्या अशा लागवडी झालेल्या आहेत. त्याचबरोबर शेतकरी बंधूंना सोलापूर असेल, अक्कलकोट असेल, किनीवाडी असेल, अशा सर्व ठिकाणी आपल्या बागा लागलेल्या आहेत. तर महाराष्ट्रात ही सर्व रोपं बुकिंगनंतर घरपोच मिळतात. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जातात त्यांच्यासाठी आपल्याला तयार फळझाडे मिळतात. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन, त्याचबरोबर अनुदानाला बिल मिळत असतं. तर अशा प्रकारची रोपं खात्रीशीर स्वतः बांधलेली कलमं आहेत. त्याचबरोबर शासनमान्य नर्सरी आहे, 5 वर्षापर्यंत तयार फळझाडे देणारी.